तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या एक व्हिडिओ बराच व्हायरल होतोय, तो म्हणजे सुट्टी मेकर सार सागर काळभोर यांचा. कारण की अ, हाताला लागून सुट सुद्धा दादांनी गाडी धरण्याचा प्रयत्न केला आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. तर बघूया. सागर दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगताल नक्की काय किस्सा होता त्या मागचा, जे तुम्ही गाडी पळत जाऊन पकडायचा प्रयत्न केलता, बरोबर आहे का?
हां,
काय काय झालं नक्की सांगा.
काय गाडी मथुरनं उसाई घेतली, म्हणजे दोन्ही बैलांनी असं म्हणजे उसाई घेतली आणि मला वाटलं बैल हातातच आहे तो पलीकडचा, सोडला नाही.
हां बर हां
तर मग तो बैल हातात आहे असं वाटलं, मग मी बैल प आपला पूर्ण पकडून धरला.
बर
मग आपला थांबतोय का मी प्रयत्न केला, तर पलीकडे बैल सोडला.
हं.
पलीकडचा असा म्हणजे मला कळालं की मी भेलो, थोडा भेलो की एकदम अशी पुढनं दोघं तिघं आली, पुढून माणसं आली की मग ते अडकलो, म्हणजे भेलो मी भीतीनं ती पायात पाय माझ्या अडकला आणि जो हात माझा पहिला ह्या जागेवरती झालेला तिथंच म्हणजे लॉक निघाला हाताचा.
बर हां बर हां बर. काय झालं होतं सुरुवातीला, काय झालं होतं नक्की? पहिल्यांदा कुठं लागलेलं, कुठल्या मैदानात?
कबड्डी खेळताना मला लागलेलं तिथं सुरुवातीला हात निघलेला,
हां कुठं म्हणजे कुठल्या सा भागाला लागल्या हाताच्या?
ह्याच कोपऱ्यालाच इथं लोगो आपला मेन असतो तो लॉक.
बरं, तिथं लागलेलं.
हा,
म्हणजे काय झालं होतं, कशी दुखापत झाली होती, डॉक्टरांनी काय सांगितलं नक्की?
डॉक्टरने आधी एक्सरा काढला त्याचा आणि हात बसवायचा प्रयत्न केला तर हात असा बिना बुलीचा वगैरे बसला.
बरं हं.
तर एक्सरा काढून बघितला, सोनोग्राफी म्हणजे क्रॅक आहे का नॉर्मल कुठं काय आहे का, तर काय नव्हतं, बरोबर होता हात.
हं.
तर त्यांनी सांगितलं सूज ओसरतोपर्यंत म्हणजे हे वापर एक आठवडाभर,
बर बर म्हणजे सूज सांगितलं की क्रॅक हे नाही ना काही?
क्रॅक वगैरे काय नाही,
बरं, आता कशी परिस्थिती आहे हाताची नक्की?
सूजच आहे फक्त हाताला.
सूजच आहे.
हा,
बरं, जरी एवढी दुखापत झाली तुम्हाला तरी आज तुम्ही गाडी सोडताना दिसताय, बरोबर आहे का? थोडासा आराम करायला लावलाय तरी का गाडी सोडता सोडण्याचा प्रयत्न करताय?
घरी घरी तरी थोडी आपण आराम करणार आहे, रात नाद राखतात आहे, घरी थोडी बसणार आहे.
हम्म. बरोबर आहे.
एकीचा फोन आला मनात ना आत ना आता मग अशी थोडी इच्छा होणार आहे घरी थांबायची.
बरं
घरी बसून तरी काय जखम बरी होणार आहे.
तर आलो पहिल्याच गटात गाडी निघली बाबाची, म्हणजे आमच्या मामाचा मुलगा आहे, तिची गाडी निघली पहिल्याच गटात.
बरोबर आहे. बर कुठली गाडी होती?
इथला सिद्धेश्वर किरोलीचा भानू,
बर
तर ते बैल मला लय भारी उभा राहतो, म्हणजे एकाच हातावरती उभा राहतो.
बर
तर त्यांनी सांगितलं निखिलला, सर निखिल बोलला बघ राहिला तर राहिला, नाही राहिला तर मी पकडतो.
हां
मग मी बैल पकडला तर असं म्हणजे एकदम असा पाहिजे असा उभा राहिला, म्हणजे बैलाला बहुतेक काल मला लागलंय, म्हणजे आज काय सुट्टी मेकर वाळा करून बहुतेक आपल्याला लागलेला आहे.
बर
उभा राहिला एक
बैल लय भारी उभा राहिला आणि महत्वाचं म्हणजे सोडला बैल, बैला गट काढला
गट काढला म्हणजे एका हाताने
पहिल्याच गटात
पहिल्याच गटात.
सुट्टी केली,
गटात नारळ पडला आले आणि
म्हणजे कुठेतरी बैलाला पण आज कळालं की त्या दादाला आपल्या लागले सुट्टी मेकर सागर काढला.
लागले. हा,
नाही बैलाला पण माहिती आहे मालक एक निष्ठा आहे, सुट्टी मेकर एक निष्ठा आहे आणि पहिल्यापासूनच एक निष्ठा आहे.
हां बर कुठला बैल होता तो म्हणला?
हा सिद्धेश्वर किरोलीचा भानू.
बानू. बानू सोडला आज, बरोबर आहे.
हा हा,
आणि बानूचा पण व्हिडिओ लगेच सोडला की व्हिडिओ पण व्हायरल व्हायला लागला तो पण, बरोबर आहे.
व्हिडिओ व्हायरल म्हणजे आपण कधीच कुणाची वाट बघत नाही ना, त्यामुळे आपलं कधी वाईटच होणार नाही.
हां आता लोकांचा कसा प्रतिसाद भेटला तुम्हाला नक्की?
जेवढे आपल्या जवळ आहेत ना, म्हणजे ज्यांच्याकडून अपेक्षा होते ते म्हणजे त्यांनीच आपल्याबरोबर म्हणजे ही वागली ती, पण ज्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या ना त्या बी लोकांना आपलं म्हणजे लय दिलासा दिला आपल्याला.
हम्म. हम्म. बर, काय काय फोन बिन यायचे, काय म्हणायचे लोक?
फोन लय सगळ्यांचं आलं, राहुल दादांचा आला, सगळ्या सर्वांचं फोन आलं, विचारायला तब्येत कशी काय आहे काय आहे, आराम कर थोडा दिवस.
बर. हां.
तर
हम्म. बरं, आता किती दिवसात ब बरा होईल हात?
हातात एक आठवडाच घेईल हाताला पूर्ण.
बर, मग आता इथून पुढं कधी मैदानात दिसचाल किंवा पेडगाव मैदानापर्यंत हात ठीक होईल का?
हां,
तिथे गाडीत सोडताना दिसणार का?
शक्यता तर कमी आहे, पण डॉक्टर काय बोलतील बघू.
हम्म.
मग डॉक्टर बोललं तर दिसेल.
बरं. कोणकोणत्या गाड्या असणार आहेत तुमच्याकडे सुट्टीला?
सुट्टीला तर आहेत जेवढ्या आहेत तेवढ्या आपल्या दोन तीनच गाड्या आहेत.
तरी नाव सांगा सर नंदींचे कुठलं कुठलं.
काय आपला यांचा चित्रा, अं, यांचा आपशिंगचा, अं, चिमण्या, राजा, घोटचा सर्जा आहे.
हां. बर. हां.
तशा आहेत दोन तीन गाड्या आहेत चांगल्या. मथुर आहे,
मथुर पण आहे. तर मित्रांनो आपल्यासोबत आज हां निखिल दादा सुद्धा आहेत.
रायबा आहे आपला.
निखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही सुद्धा मैदानात आले.
हा,
आज पेडगाव मैदानात तुमच्याकडे कोणकोणत्या गाड्या असणार आहेत?
गाड्या म्हणजे आता आमच्याकडं दोघांकडं सगळी आहेत तीच मोठीच बैल आहे ती, त्यामुळे काही विषय नाही.
हां.
सगळे घोटचा बैल आहे, शाकीरची बैल आहे, त्या मोठी बैल आहे ती आता सगळी.
बर,
ग- बाकीची आहेत तीच सामान्य माणसांची पण आम्ही सोडतो, त्याला काही विषय नाही.
आता सगळ्यात चर्चेचा विषय व्हायला लागलाय तुम्ही दोघं, बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे.
काय कारण आहे?
कारण म्हणजे बैल खालनं दोघांची एकी आहे न माणसांचा,
एक आहे महत्वाची, हा एक आहे आमच्या. आम्हाला आम्ही ना आमच्या दोघांबद्दल आमच्या मनात ग- थोड्या पण भावना अशा कपटी नाही ते की नाही की बाबा माझ्याच बा भाताव सगळी डाळ असं नाही.
बर. हां.
आम्हाला बाबा तू तर तू, मी तर मी, म्हणजे आम्ही दोघांचा एक जीव आमच्या दोघांचा.
बर. हम्म.
त्यामुळं गाड्या पण आणि माणसांचा विश्वास पण आहे ना. माणसं पण बोलावते ते आपल्याला आग्रह, आणि त्यामुळं गाड्या पण आहेत ते आपल्याला चांगल्या.
हम्म. त्यामुळे गाड्या पण चांगल्या आहेत.
हा,
तर मित्रांनो बघू शकता पेडगाव मैदानात सुद्धा चांग बऱ्याच गाड्या असणार आहेत, बरोबर आहे का?
हो, बऱ्याच म्हणजे बऱ्याच आहेत गाड्या.
काय वाटतंय आता सर्वात शहाणी बैल कोणकोणती आहेत तुमच्या हातावर सध्या?
शहाणे बैल आत्ता तसं आहे, घोटचा सर्जा एक आहे आपला, बक्याला पण आम्ही असतो या.
बर. हम्म.
चिमण्या
शाकीरचा राजा आहे, चिमणी आहे, या आहे ती मोठी सगळी पहिले
बर. हम्म.
चित्र आहे संभाजी
चित्रे आहे या, परत आपशिंगचा चित्रे आहे, संभाजीनगरचा आहे.
कोणा कोणा सहकार्य लागतं बरं तुम्हाला बैलगाडा क्षेत्रात?
सगळ्यांचंच आहे का कोणाचं नाव घेतलं स सगळ्यांचं सहकार्य असतं या,
आम्हाला सगळ्यांचं, आम्हाला उदय दादा अगलेवाडीचं त्यांचं सहकार्य असतं कायम.
हम्म.
परत सगळ्यांचं सहकार्य असतं असं काय नाही.
कोणाचं नाही असं नाही, प्रत्येक म्हणजे
किरण आप्पाला तर काय त्यांचा बारका भाऊच आहे मी, एका एका मिनिटाला फोन असतो मला, बा असं करू नको तसं कर, हे करू नको, ही चुकती गोष्ट, ह्या सुधार कर, असं कर.
हम्म. बर,
शिवराज भाऊंचं पण इंगवल्यांचं कायम सहकार्य असते कायम.
शिवराज भाऊ कायम फोन करत असतात आम्हाला.
सगळ्यांचं सहकार्य लागतंय.
हा,
तर मित्रांनो बघू शकता आज अ, सागर काळभोर सुट्टी मेकर, स- सुट्टीचा सफल चित्ता आज त्याला लागून सुद्धा आज मैदानात आला, त्याने गाडी सुद्धा सोडली आज. आणि खरंच अ, लोकांना एक नाही का आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे की नाग नाद हा रक्तात असावा लागतो आणि आज त्याच नादातून आज भावानी गाडी सोडली. तर चला दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटते आणि कायम पग प्रगती करत राहा. हे आपल्या छोट्याशा चॅनलतर्फे शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद तुमचा पण.